अहिंद संघाच्या चिक्कोडी जिल्हा अध्यक्षपदी अनिल टाकळे यांची निवड. कार्यकर्त्यांच्यातून जल्लोष, गावातून मिरवणूक. नवलिहाळ, तालुका चिक्कोडी येथील सुपुत्र अनिल अशोक टाकळे यांची कर्नाटक अहिंद जनसंघाच्या चिक्कोडी जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यामुळे नवलिहाळ येथील कार्यकर्त्यांच्यातून जल्लोष करण्यात आला. गुलालाची प्रचंड उधळण व फटाक्यांची आतषबाजी करून गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्नाटक अहिंद जनसंघ बेंगलोरचे संस्थापक आणि राज्याध्यक्ष अय्यप्पा गौड यांच्या सूचनेनुसार अनिल अशोक टाकळे यांची चिक्कोडी जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र अहिंद उत्तर कर्नाटकचे अध्यक्ष शंकर हेगडे यांच्या हस्ते अनिल टाकळे यांच्याकडे देण्यात आले. निवड झाल्याची बातमी कळल्यानंतर नवलिहाळ येथील कार्यकर्त्यांनी निप्पाणी मुधोळ महामार्गावरील नवलिहाळ क्रॉस येथे फटाक्याची प्रचंड आतषबाजी व गुलालाची उधळण करून जल्लोष केले. यावेळी अनिल टाकळे यांच्या हस्ते क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उत्तर कर्नाटक अहिंदचे अध्यक्ष शंकर हेगडे यांच्याकडून नियुक्तीपत्र वितरण करण्यात आले. शंकर हेगडे म्हणाले, अहिंद जनसंघाच्या माध्यमातून समाजातील दीनदलित, मागासवर्गीय, गोरगरीब जनतेला शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक पाठबळ मिळवून देण्याचे प्रामाणिक कार्य करण्यात येत आहे. अनिल टाकळे हे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केले आहेत. त्यांचे कार्य समाजासाठी पोषक असल्याने त्यांना चिक्कोडी जिल्हा अहिंद संघाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नवल्याळ आणि या भागातील गोरगरीब जनतेला यांचा लाभ मिळणार असून अनिल टाकळे यांच्याकडून समाज उपयोगी कार्य होईल असे सांगितले. यावेळी अहिंद संघाच्या वतीने अनिल टाकळे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आले. अनिल टाकळे यांच्या निवडीमुळे नवलिहाळ येथील काँग्रेस पक्षाला बळकटी मिळाली असून सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सचिन सनदी, भूषण पाटील, किरण कांबळे, शुभम कोरवी, सुनील चौगुले, विनायक बुरुड, सूरज नदाफ, सनी टाकळे, प्रमोद टाकळे, शेखर पाटील, प्रभू खोत, मुत्याप्पा नसलापुरे, अमृत चौगुले, अभि खड यांच्यासह नवलिहाळ येथील कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीबाबत अनिल टाकळे यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
ಕ- ಚಿಕ್ಕೋ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಅನ್ನೋದು ನಮ್ಗೆ ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ. ಅದಕ್ಕೆ ಮತ್ತು ಈ ನವನ್ಯಾಳ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ಗುರು ಹಿರಿಯರದು ಮತ್ತು ಯುವಕರದು ಆಶೀರ್ವಾದ ಅವ್ರಿಗಿರಲಿ ಮತ್ತು ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಮೂಮೆಂಟ್ದಲ್ಲಿ ಬೆಳೀಲಿ, ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಕಾರ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿ ಅಂತ ನಮ್ಮ ಭಾವನೆ.